महिलांच्या कुंभस्नानाचे व्हिडिओ करणारा अटकेत. लातूर आणि सांगलीतून उचललेत समाजकंटक. अहमदाबाद एटीएसची धडक कारवाई. लातूर आणि सांगलीमधून यांना अटक करण्यात आली आहे. समाजकंटकांना यांनी कुंभमेळ्यात महिलांचे व्हिडिओ चित्रित केले होते. कुंभमेळ्यामध्ये आंघोळ करणाऱ्या महिलांचे चोरून चित्र चित्रीकरण करण्याचा आरोप यांच्यावरती ठेवण्यात आला आहे आणि या समाजकंटकांना लातूर आणि सांगली या ठिकाणाहून अटक करण्यात आली आहे. या विरोधामध्ये ठिकठिकाणी तक्रारींची नोंद देखील करण्यात आली आहे. एटीएसनं धडक कारवाई करत अनेकांच्या मुसक्या आवळल्या. तपास यंत्रणांनी सुमारे सतरा सोशल मीडिया अकाउंट्स विरोधात गुन्ह्यांची नोंद केली आहे. शंभरहून अधिक सोशल मीडिया अकाउंट्स बंद करण्यात आली आहे. आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहोत. अहमदाबाद एटीएस पथकानं ही धडक कारवाई केली आहे. कुंभमेळ्यामध्ये स्नान करणाऱ्या महिलांचे व्हिडिओ काढणारे समाजकंटक अटक करण्यात आली आहे. त्यांना लातूर आणि सांगलीमधून या समाजकंटकांना अटक करण्यात आली आहे. अहमदाबाद एटीएसनं ही धडक कारवाई केली आहे. एकूणच हे संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहूया. कुंभमेळ्यामध्ये आंघोळ करणाऱ्या महिलांचे चोरून चित्रीकरण झालं होतं. या विरोधात ठिकठिकाणी तक्रारींची नोंद करण्यात आली होती. एटीएसनं धडक कारवाई करत अनेकांच्या मुसक्या आवळल्या. तपास यंत्रणांनी सुमारे सतरा सोशल मीडिया अकाउंटवरती गुन्ह्यांची नोंद केली आहे. शंभरहून अधिक सोशल मीडिया अकाउंट बंद करण्यात आली आहेत. असभ्य कंटेंट टाकणाऱ्या पन्नासहून अधिक अकाउंट्सवरती एफ आय आर दाखल करण्यात आली आहे. आत्ताच्या घडीची ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कुंभस्नानामध्ये स्नान करणाऱ्या महिलांचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलंय आणि त्या आरोपाखाली या समाजकंटकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अनेक अकाउंट्सवरती पोलिसांनी कारवाई केली आहे. ही अकाउंट सोशल मीडिया अकाउंट्स बंद करण्यात आली आहेत. आताच्या घडीची ही महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहोत. कुंभमेळ्यामध्ये घडलेल्या घडलेली ही घटना आहे. अनेक महिला त्या ठिकाणी गेल्या, त्यांनी कुंभमेळ्यामध्ये स्नान केलं आणि या महिलांचे चोरून व्हिडिओ तयार करण्यात आले आणि हे व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड करण्यात आले. कुंभमेळ्यामध्ये अनेक महिला आपण पाहिलेत की अनेक महिला त्या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या. कुंभमेळ्यामध्ये स्नान करणं हे एक पवित्र मानलं जातं आणि तिथून अनेक स्नानाचे प्रकार, शाही स्नान केलं जातं. आखाड्यातील महिला देखील त्या ठिकाणी स्नान करत असतात. अशा सगळ्याच महिलांचं व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलं होतं. <clears throat> कुंभमेळ्यामध्ये स्नान करणाऱ्या अनेक महिलांचे व्हिडिओ चित्रित करण्यात आले होते आणि हे सगळे व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड करण्यात आले होते आणि या आरोपाखाली आता काही समाजकंटकांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमच्या प्रतिनिधी नयन कारेकर आता माझ्यासोबत आहेत. नयन, एकूणच ही सगळी काय घटना आहे आणि कशा पद्धतीनं ती समोर आली?
कुंभमेळ्यामध्ये ज्या महिला स्नान करायला जातात त्यांच्यासाठी एक वेगळा सेक्शन आहे जिथे सर्व महिला जाऊन स्नान करतात आणि तिथे काही अज्ञात व्यक्तीने लपून छपून त्यांचे व्हिडिओ काढलेले आणि हे सगळे व्हिडिओ जे आहेत त्याच्यावरती अनेक सोशल मीडिया साईट्सवरती जसं की इंस्टाग्राम आहे आणि टेलिग्राम आहे मुख्यत्वे, त्याच्यावरती अनेक असे सोशल पेजेस बनवण्यात आले आणि त्याच्यावरतून हे जे व्हिडिओ आहेत ते सेल करण्याचा प्रयत्न केला गेला.
जी जी
पहिल्यांदा हे त्यांनी अपलोड केले, त्याच्यानंतर जेव्हा त्याला लाईक्स आणि त्याच्यावरती एंगेजमेंट जास्त यायला लागल्या तेव्हा ह्या हे जे व्हिडिओ ज्यांनी अपलोड केलेले त्यांनी हे व्हिडिओ आम्ही तुम्हाला सेल करू असं सुद्धा सांगितलं आणि अनेक जणांनी हे व्हिडिओ खरेदी सुद्धा केले.
जी
दीड हजार ते दोन हजार रुपयापर्यंत या व्हिडिओंची विक्री झालेली आहे. आणि जेव्हा टेलिग्राम आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून हे जेव्हा व्हायरल झाले आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला तेव्हा उत्तर प्रदेश पोलिसांनी याच्या संदर्भात कारवाईला सुरुवात केली आणि याच्यामध्ये जवळपास सतरा सोशल मीडिया अकाउंट्स आहेत ज्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत.
जी
त्यातल्या काही शंभर एक सोशल पेजेस जे आहेत त्यांची ओळख सुद्धा पटलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लातूर आणि सांगलीमधून काही काही जणांना या सर्व प्रकरणामध्ये दोषी असतील अशा संशयितांना अटक करण्यात आलेली आहे आणि अहमदाबाद एटीएसने ही कारवाई केलेली आहे आणि लातूर आणि सांगलीमधून या लोकांना उचललेलं आहे.
जी जी
त्यांच्याकडून आता चौकशीमधून पुढची माहिती समोर येईल की नक्की अजून किती जण ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि हे सगळं प्रकरण कसं त्यांनी तडीस नेलं आणि कशा प्रकारे हे व्हिडिओ आणि कुठून हे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत हे सगळं ह्या सगळ्याचा तपास आता सायबर सेल करत आहे.
नक्कीच. या सगळ्या घटनेसंदर्भात कुंभमेळ्यामध्ये आताही मोठी गर्दी उसळलेली आपण सगळेजण पाहतो. अनेक जण त्या ठिकाणी जात आहेत. संपूर्ण देशभरातून नव्हे तर देश विदेशातून महिला त्या ठिकाणी येत असतात. आता काही वेगळे निर्बंध त्या ठिकाणी घालण्यात आलेले आहेत का, किंवा व्हिडिओ चित्रीकरण म्हणा किंवा मोबाईल्स नेणं संदर्भात म्हणा, असे काही त्या ठिकाणी काही निर्बंध घालण्याचं काही समोर येत आहे का?
हो, नक्कीच. या सगळ्या प्रकरणानंतर पोलीस अगदी खडबडून जागे झालेले आहेत आणि या ठिकाणी पोलिसांनी महिला पोलीस कर्मचारी सुद्धा तैनात ठेवलेले आहेत, कारण की कोणत्याही प्रकारचे चित्रीकरण त्या ठिकाणी करण्यात मनाई करण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे कोणी मोबाईलचा वापर करून चित्रीकरण करत असेल तर त्याला लगेच ताब्यात घेतलं जाईल, अशा प्रकारचे तिथे संदेशही देण्यात आलेले आहेत आणि त्या संदर्भात जागृतीही करत आहेत की कोणी आंघोळ करण्याच्या ठिकाणी, खास करून महिला ज्या ठिकाणी आंघोळ करत आहेत त्या ठिकाणी कोणताही पुरुष तिथे येऊ नये याची सुद्धा खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते आहे आणि तिथे कोणत्याही प्रकारे मोबाईलचा किंवा कोणत्याही कॅमेराचा वापर होऊ नये याची खबरदारी पोलिसांकडून घेण्यात येते.
जी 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 धन्यवाद नयन, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.